नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण अहिल्यानगर राष्ट्रीय आरोग्य अभियान, अहिल्यानगरमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत पंधरावा वित्त आयोगाअंतर्गत ज्या एम पी डब्ल्यूच्या जागा आलेल्या आहेत त्याबाबत माहिती घेणार आहोत. या ज्या जागा आहे कंत्राटी पद्धतीनुसार आहेत आणि यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळे पदं आहे. M B B S doctor, D P M, N H M, त्याच्यानंतर डा डिस्ट्रिक्ट क्यू ए, त्यानंतर वेगवेगळे पद आहे. पण आपण डायरेक्टली जाऊ आपलं जे काही एम पी डब्ल्यूचं पद आहे त्यावर. तर बघा इथे तुम्ही बघू शकता एम पी डब्ल्यूचे जे पद आहे, एम पी डब्ल्यू आरोग्य सेवक, मल्टीपर्पज हेल्थ वर्कर, यामध्ये जनरली आपण स्वच्छता निरीक्षक संबंधीची जी काही पदं असतात त्या पदाबाबत सर्वात जास्त माहिती देतो. त्यामुळेच इथे सुद्धा या जाहिरातीमध्ये तुम्ही बाकीचे पदासाठी एलिजिबल असाल तर भरा, परंतु आपल्या चॅनलवर स्वच्छता निरीक्षक संबंधित जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन दिल्या जाते, त्यामुळे एम पी डब्ल्यू या पदाचं व्यवस्थित मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर बघा, बारावी सायन्स, तुमचं जर बारावी सायन्स झालेलं असेल आणि तुमचा आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र, सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर, तसंच स्वच्छता निरीक्षकचा डिप्लोमा, तुमच्या स्वच्छता निरीक्षकचा जो काही मान्यता प्राप्त बोर्डाकडनं तुमचा जर स्वच्छता निरीक्षकचा कोर्स झालेला आहे तर हा तुम्ही त्यासाठी इलिजिबल. बारावी सायन्ससुद्धा पाहिजे. एकूण जागा तेवीस आहे आणि कॅटेगरीनुसार जागा तुम्ही इथे बघू शकता. ठीक आहे, सॅलरी राहणार आहे अठरा हजार रुपये. ठीक आहे, मग हळूहळू वर्षानुवर्ष ते वाढत जाते, जे काही इन्क्रीमेंट असतं ते इन्क्रीमेंट लागत जाते, वर्षाचं एक इन्क्रीमेंट लागत जाते आणि ते तुमची सॅलरी वाढत जाते. जनरली मी कंत्राटी पदाचे ते काही जाहिराती टाकत नव्हतो, परंतु भरपूर विद्यार्थी आता कोर्स झालेला आहे सॅनिटरी इन्स्पेक्टरचा आणि खाली बसलेले आहे आणि त्यांना ह्या सगळ्या माहिती मिळत नाही, त्यामुळे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आता कंत्राटी येणाऱ्या भरत्यासुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. आता हा फॉर्म कसा भरायचा आहे, आता तुम्ही ह्याच ही जी जाहिरात आहे ही जाहिरात तुम्हाला मी पूर्ण आपला जो टेलिग्राम चॅनल आहे स्पेशल स्वच्छता निरीक्षक यांचा आपल्या चॅनलचा एक टेलिग्राम चॅनल आहे स्पेशल, त्यावर तुम्हाला मिळून जाईल. आता याचा फॉर्म तुम्हाला फॉर्म याच पी डी एफमध्ये दिलेला आहे. तुमचं शैक्षणिक पात्रता कशी राहील, काय राहील हे संपूर्ण पी पी डी एफ व्यवस्थित वाचा आणि तुम्ही याचा फॉर्म भरा. हा बघा, तुम्ही अर्ज बघू शकता इथे, हा पूर्ण अर्ज आहे. प्रतिज्ञापत्रसुद्धा व्यवस्थित जोडायचं आणि हे सगळे डॉक्युमेंट जे दिलेले आहे लिस्ट ते सुद्धा याला जोडायची आणि हा पुढे फॉर्म फॉरवर्ड करायचा. ठीक आहे, तर ही जाहिरात तुम्ही व्यवस्थित वाचायची आहे.
यामध्ये तुम्हाला डी डीसुद्धा म्हणजेच चालानसुद्धा भरायचं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, उमेदवार अर्जासोबत अर्ज शुल्काचा धनाकर्ष जोडणे आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना तीनशे रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांना दीडशे रुपये रकमेच्या डिमांड ड्राफ्ट अर्ज शुल् शुल्क असेल. धन कार्य पुढील नावाने जोडावा. म्हणजेच या प्रकारे तुम्हाला डी डी बनवायची आहे आणि ती डी डी तुम्हाला अर्जासोबत पाठवायची आहे. ठीक आहे. तर हे पूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायचं आणि तुम्हाला काही डाऊट्स असेल तर मला कमेंट्समध्ये विचारा. पूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायचं आणि मग नंतरच अर्ज करायचा. कारण काय असतं, तुम्ही व्यवस्थित अर्ज भरता, परंतु मग जर थोडेसे गोष्टींनी काही चुकलं तर तुमचा जो अर्ज आहे तो काय होईल, चुकूसुद्धा शकतो. त्यामुळे अर्ज व्यवस्थित वाचायचा आणि त्यानंतर फॉर्म भरायचा. आणि हा जो अर्ज आहे हा पोस्टाने किंवा तुम्ही स्वतः घेऊन तिथे नेऊन देऊ शकता. तुम्हाला जर पोस्टाने पाठवायचं असेल तर पोस्टाने पाठवा आणि तुम्हाला जर स्वतः नेऊन द्यायचं असेल तर स्वतः नेऊन देऊ शकता. पोस्टाने किंवा समकक्ष असं लिहिलेलं आहे, सुट्टीच्या दिवस वगळून. आता फॉर्म कधीपासून तुम्ही भरून तिथे नेऊन देऊ शकता, तर सोळा सहा दोन हजार पंचवीस, सोळा जूनपासून तर तीस जूनपर्यंत हा फॉर्म तुम्हाला भरता येईल. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण सूचना होत्या. आणि जर तुम्ही आरोग्य से आरोग्य निरीक्षक म्हणजेच Sanitary Inspector, हेल्थ इन्स्पेक्टरचा तुमचा डिप्लोमा झाला असेल आणि बारावी सायन्स असेल आणि तुमच्याकडे आता सध्या तरी काही जॉब नसेल तर एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे, जेणेकरून तुम्हाला जर ही पोस्ट मिळाली तर तुमचं व्यवस्थित काम आणि अभ्याससुद्धा, पुढच्या तयारीचा अभ्याससुद्धा करता येईल. ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching. Video आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching and best of for your career.